नमस्कार मंडळी, झी मराठीवरील पारू सध्या मालिका विश्वातील लोकप्रिय मालिकांपैकी एक. ही मालिका सध्या खूप चर्चेत आहे, कारण आदित्य आणि पारूची बहुप्रतीक्षित लव्ह स्टोरी अखेर सुरू झाली आहे. त्यातच आता मालिकेत नवीन ट्विस्ट येणार आहे, ज्यामुळे प्रेक्षक सध्या खूप खुश आहेत. आदित्यने पारूला प्रपोज केलं. सुरुवातीला तिने नकार दिला, पण नंतर त्याचं प्रेम पाहून तिने त्याला होकार दिला. आदित्य आणि पारूच्या प्रेमाविषयी प्रियालाही समजलं आहे. तीसुद्धा त्या दोघांना सपोर्ट करते. त्यातच आदित्यने पारूसाठी प्लॅन केलेल्या रोमॅन्टिक नाईटचे फोटो कोणीतरी काढतं. मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये पाहायला मिळते की आदित्य आणि पारूच्या डेट नाईटचा फोटो पेपरमध्ये छापून येतो आणि त्यात त्या दोघांचा प्रेमप्रकरण सुरू असल्याचं म्हटलं असतं. आहिल्यादेवी ते वाचतात आणि खूप चिडतात. त्या वृत्तपत्राच्या ऑफिसमध्ये जाऊन संपादकाशी वाद घालतात. तुमच्या पेपरचा खप वाढावा म्हणून तुम्ही वाटेल त्या बातम्या छापत आहात असं म्हणतात. तर इकडे प्रीतम आदित्यला पेपरमध्ये छापून आलेली बातमी दाखवतो. ते बघून आदित्य घाबरतो, तर प्रियाही पारूला बातमी दाखवते. दोघेही टेन्शनमध्ये असताना आदित्य अहिल्यादेवींना सत्य त्यांच्या नात्याविषयी सांगण्याचा निर्णय घेतो.